नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपल्या मासिक राशीफलामध्ये. आता पाहूया फेब्रुवारी 2026 मध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना कसा जाणार आहे. ग्रहगोचर बघता या महिन्यात गुरु तुमच्याच राशीमध्ये असल्याने भाग्याची जोड तुम्हाला मिळू शकते. शनी लाभस्थानातून परिणाम देत असल्याने मेहनतीला फळ हळूहळू मिळेल. करिअर किंवा जॉब करत असाल तर नोकरीत स्थिरता जाणवेल. कामात अडथळे कमी होतील. वरिष्ठ तुमच्या कामावर समाधानी राहतील. काही लोकांसाठी प्रमोशन किंवा नवीन नोकरीची संधी पण मिळून येऊ शकते. आपण जर बिझनेस करत असाल तर व्यवसायासाठी हा महिना खूप चांगला आहे. विशेषतः जमीन, प्रॉपर्टी, दागिने, कपडे, अन्न व्यवसायात फायदा दिसतो. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. आपण स्टुडंट असाल तर विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात स्थिरता येईल. कला, डिझाईन, कॉमर्स आणि फायनान्सच्या संबंधित विद्यार्थ्यांसाठी हा महिना शुभ असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. आर्थिक उन्नती वाढेल. बचतही होताना दिसेल. गरजेपेक्षा जास्त खर्च टाळायचा आहे. आरोग्याच्या बाबतीत घसा, मान, थायरॉइडची काळजी घ्या. थंड पदार्थ या महिन्यामध्ये आपण टाळायचे आहे. आता जाणून घेऊया उपाय. शुक्रवारी महालक्ष्मीचं पूजन करा. पांढऱ्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे. चांदीचा वापर या महिन्यात तुम्ही करू शकता. आई वडिलांचा आशीर्वाद नक्की या महिन्यात आपण घ्यायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करू शकता. तुमची राशी माहिती नसल्यास आम्ही मोफत तुम्हाला राशी कळवू. त्यासाठी तुमचं नाव, date of birth, time of birth, place of birth तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. श्री स्वामी समर्थ.